नमस्कार. अगदी छोटासा परंतु महत्त्वाचा एक विषय आहे जो तुमच्यासोबत शेअर करायलाच हवा असं अतिशय प्रकर्षानं वाटलं, म्हणून हा अतिश अत्यंत तातडीने एपिसोड बनवतोय. भारतीय जनता पार्टीचे कुणी प्रकाश गाडे म्हणून आहेत या हे कार्यकर्ते या नावाचे, त्यांनी माझ्या विरोधामध्ये ठाण्यामध्ये एफ आय आर दाखल केलेली आहे. त्यांच्याच स्वतःच्या फेसबुक पोस्टमध्ये त्यांनी मला हे सगळं टॅग केल्यामुळे समजलं त्यांनी जे काही केलं आहे ते. कीर्तनकारांच्या बाबतीत जो मी आपल्या अभिव्यक्तीवरती काही दिवसांपूर्वी, मला वाटतं तीन चार दिवसांपूर्वी एक एपिसोड बनवला आणि धर्म अभ्यासक एक व्यासंगी व्यक्तिमत्व दिनकर शास्त्री भुकेले यांची त्यामध्ये मी जी मुलाखत घेतली त्या एपिसोडच्या विरोधामध्ये हा गुन्हा प्रकाश गाडे यांनी दाखल केलेला आहे. आता यामध्ये काही गोष्टी आहेत ज्यावरती चर्चा होणं या निमित्तानं आवश्यक आहे. त्या एपिसोडमध्ये जे काही म्हटलं गेलं आहे किंवा जी काही एकूण सगळी टीका टिप्पणी केली गेलेली आहे ती सरसकट सगळ्याच कीर्तनकारांवरती अजिबात नाही, हे त्या एपिसोडमध्येच मी सुद्धा म्हटलेलं आहे काही भागा ठिकाणी आणि स्वतः दिनकर शास्त्री यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कीर्तनाचा बाजार मांडणाऱ्या आणि अध्यात्माच्या क्षेत्राचा वापर किंवा warkari संप्रदायाचा गैरवापर राजकारणासाठी करणाऱ्या बुवा महाराजांवरील टीका ही सगळ्या हिंदू धर्माचा किंवा सगळ्या संपूर्ण warkari संप्रदायाचा अवमान कशी काय ठरू शकते? म्हणजे हे कळायला काही मार्ग नाही. कीर्तनाचा विकरा मातेचे गमन, भाडखाई धन विटाळतो, या अशा इतक्या रोखठोक आणि कठोर शब्दांमध्ये खुद्द तुकोबारायांनी आपली मतं या संदर्भात नोंदवून ठेवलेली आहेत. अजूनही अशा प्रकारची खूप उदाहरणं देता येतील तुकोबारायांची. माझ्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या त्या सन्माननीय प्रकाश गाडे यांना तुकोबारायांची ही सगळी मतं माहिती आहेत काय? आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असेही मला माहिती आहेत अनेक कीर्तनकार हरिभक्तपरायण महाराज आहेत की जे आयोजकांकडून जो काही प्रवास भाडं दिलं जातं तुटपुंज, त्यावरती संतुष्ट होऊन कीर्तन सेवा बजावतात आपली. अनेक कीर्तनकार मला स्वतःलाही माहिती आहेत, ते तर अजिबात एक दमडीसुद्धा घेत नाहीत आणि कीर्तन सेवा देतात. असे सगळे कीर्तनकार हे नेहमीच आदरणीय आहेत आपल्या सगळ्यांना. त्या एपिसोडमध्ये जी टीका आहे ती कीर्तनासाठी मोठमोठ्या बिदाग्या सुपाऱ्या घेणाऱ्या कीर्तनकारांवरती आणि त्यांना त्या देणाऱ्या आयोजकांवरती आहे. तुम्ही पाहिला असेल तो एपिसोड तर पुन्हा पहा. आणि त्याच्यामध्ये काही गैर आहे त्या टीकेमध्ये किंवा काही चुकीचं केलं असं मला या क्षणीसुद्धा आताही अजिबातच वाटत नाही.
कीर्तन प्रवचन हे अध्यात्माचं क्षेत्र आहे, त्याचा कोणत्याही प्रकारच्या राजकारणासाठी वापर होऊ नये असं मानणारे तुम्ही आम्ही आपण बहुसंख्य लोक आहोत. कीर्तनकारांना warkari संप्रदायामध्ये संत मानलं जातं, संता इतका सन्मान दिला जातो, त्यांना परमेश्वरासारखाच आदर दिला जातो. श्रद्धाळू भाविक सगळे लोक त्यांच्या चरणांवरती श्रद्धेने नतमस्तक होत असतात. त्यामुळे त्यांनी स्वतःचा किंवा त्यांच्या कीर्तन प्रवचनाच्या सेवेचा वापर एखाद्या कोणत्याही कोणत्याही पक्षाच्या स्वार्थी राजकारणासाठी करावा हे अजिबातच अपेक्षित नाही कुणालाच. परंतु मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते घडलं. बऱ्याच कीर्तनकार महाराजांनी आपल्या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचा उघड उघड खुलेआम प्रचार केला, प्रसार केला त्या विचारांचा. विधानसभेची ती निवडणूक म्हणजे जणू काही एखाद्या धार्मिक आखाड्याची निवडणूक आहे, धार्मिक संघटनेची निवडणूक आहे एखाद्या, अशा प्रकारचं स्वरूप त्या निवडणुकीला या महाराजांनी दिलं. आपला धर्म धोक्यात आलेला आहे, आपली संस्कृती धोक्यात आलेली आहे आणि त्यामुळे आपला धर्म वाचवण्यासाठी, हिंदुत्व रक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या भारतीय जनता पक्षाला मतदान करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं प्रतिपादन या सगळ्या बुवा महाराजांनी, कीर्तनकारांनी संपूर्ण महाराष्ट्रभर केलं. त्याचे काही म्हणजे नमुने दाखल, काही दाखले त्या व्हिडिओमध्ये मी मागच्या दिलेले आहेत त्या मुलाखतीच्या. असो, शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्यांनी माझी इतकी चिडचिड का होते, मी इतका अस्वस्थ का होतो, तर त्याचं मुख्य कारण म्हणजे मी स्वतः warkari संप्रदायामधून येतो. माझे आई वडील माळकरी. माझ्या वडिलांनी म्हणजे मुंबईतून त्यांचं ते कामधंदा वगैरे सगळं आवरल्यानंतर आयुष्याच्या उत्तरार्धात ते जेव्हापासून गावी जाऊन स्थिरावले आमच्या, तेव्हापासून ते त्यांचं अगदी वृद्धापकाळाने काही वर्षांपूर्वी निधन होईपर्यंत आमच्या गावच्या भजनी मंडळासोबत आळंदी पंढरपूरची वारी माझ्या वडिलांनी कधीही चुकवली नाही. मी स्वतः मागील काही वर्षांपासून सातत्यानं वारीमध्ये सहभागी असतो, कधी देहूवरनं तर कधी आळंदीवरनं. हरिभक्त परायण श्यामसुंदर महाराज सोन्नर यांच्या नेतृत्वाखाली संविधान दिंडी निघते मागील काही वर्षांपासून. त्यात महाराष्ट्रातील अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि अन्य बऱ्याच सामाजिक संघटनांचा सहभाग असतो. मी सुद्धा त्याच दिंडीमध्ये सहभागी असतो. भागवत धर्माविषयी, आपल्या सगळ्या संतांच्या विचारांविषयी माझं बऱ्यापैकी वाचन आणि श्रवण झालेलं आहे. खूप खूप वाचलेलं आहे, खूप ऐकतो मी. आणि त्यामुळेच माझा हा पूर्वीचा अतिशय सुधारणावादी विचारांचा, अत्यंत मानवतावादी विचारांचा हा माझा warkari संप्रदाय कुणा धर्मांध राजकीय पक्षाच्या वळचणीला नेऊन बांधण्याचे जे काही नाठाळ उद्योग मागच्या काही वर्षांमध्ये सातत्यानं सुरू आहेत, सलगपणे सुरू आहेत वेगवेगळ्या माध्यमातून, त्याने मी प्रचंड अस्वस्थ होतो.
ज्या वैचारिकतेने माझ्या ज्ञानोबा माऊलींच्या मातापित्यांना आत्महत्या करायला भाग पाडलं प्रायश्चित्ताच्या नावाखाली, ज्या वैचारिकतेने त्यानंतरसुद्धा माझ्या माऊलीला माऊलीचा आणि त्यांच्या भावंडांचा छळ केला अतोनात, ज्या वैचारिकतेने माझ्या तुकोबारायांना त्यांच्या प्राणप्रिय अशा अभंगांच्या वया नदी नदीमध्ये बुडवायला लावल्या, तुम्हाला धर्मसमीक्षा करण्याचा कोणताही अधिकार नाही असं त्यांना निक्षून बजावलं, अगदी अवमानित केलं त्यांना, अतोनात त्यांचा छळ केला. अन्यही आपल्या अनेक संतांचा मानसिक शारीरिक छळ ज्या वैचारिकतेने केला त्याच वैचारिकतेच्या चरणी आता माझा warkari samprday नेऊन बांधण्याचे उद्योग कोणी करत असेल तर ते मी उघड्या डोळ्यांनी केवळ पाहत बसायचं का? तुम्हीच सांगा मला, काय करायला हवं आपण? मला तरी ते शक्य होत नाही शांत बसणं. भाड खाऊ आणि सुपारीबाज असे शब्द जे काही मी वापरलेले आहेत ते कीर्तनाचा बाजार मांडणाऱ्या कीर्तनकारांबद्दल वापरलेत. त्याने हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्यात असा आरोप या संबंधित प्रकाश गाडे यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये केलेला आहे. आता भाड खाई हा शब्द खुद्द तुकोबारायांनीच आपल्या अभंगामध्ये वापरलेला आहे अत्यंत चिडून, आणि मी तरी सुपारीबाज असा शब्द वापरला आहे, बऱ्यापैकी सभ्य आहे. तुकोबाराय तर मातृगमणी म्हणालेत अशा लोकांना. मग मला वाटतं या अशा लोकांना आता घाबरून चालणार नाही. मी तरी घाबरलेलो नाही आणि घाबरणार सुद्धा नाही. अटक होईल ठीक आहे. तो राहुल सोलापूरकर आपल्या सगळ्यांचं दैवत असलेल्या, प्रेरणास्थान असे असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी इतकं अवमानजनक बोलला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी काहीतरी बरळला. त्याच्या त्या सगळ्या बरळण्यामध्ये, त्याच्या त्या वक्तव्यामध्ये पोलिसांना काही आक्षेपार्ह वाटत नाही. परंतु तुकोबारायांचे शब्द मी वापरले माझ्या प्रस्तावनेमध्ये त्या एपिसोडच्या, तर पोलिसांनी माझ्या विरोधामध्ये थेट गुन्हा दाखल करून घेतला, तोही अजामीनपात्र. ठीक आहे, पाहूयात. परंतु मला वाटतं या प्रकरणाची आता कोर्टामध्ये व्यवस्थित सुनावणी व्हायलाच हवी. न्यायालयासमोर हे सगळं माझं म्हणणं मला माझ्या सगळ्या वकील मित्रांच्या मार्फत व्यवस्थितपणे मांडता येईल. माझ्या पदरचा मी एकही शब्द त्या एपिसोडमध्ये बोललेलो नाही आणि कधीच कोणत्या एपिसोडमध्ये बोलत नाही, सगळे संदर्भ राखून असतो मी. त्यामुळेच न्यायालयामध्ये या प्रकाश गाडे यांना योग्य ते उत्तर देता येईलच याची मला खात्री आहे. त्यांनी त्यांच्या आजच्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलं आहे, पाखंडी रवींद्र पोखरकरांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, मुल्ला मौलवींच्या विरोधात हा पोखरकर काही बोलतो का वगैरे वगैरे, आणि आणखीन अशा आशयाचं त्यांनी बरंच काही लिहिलं आहे. मी त्यांना सांगू इच्छितो की गाडेसाहेब, मी माझ्या घरातला कचरा काढण्याचं काम करतो. दुसऱ्यांच्या घरामध्ये काही कचरा असेल तर तो काढण्याचं काम त्यांचं आहे, त्यांनी तो करायला हवा. त्यांनी ते करावं किंवा त्या कचऱ्यामध्ये राहावं हा त्यांचा प्रश्न आहे, माझा नाही. माझं माझ्या हिंदू धर्मावरती प्रेम आहे, त्यातील व्यापकता, विशालता, उदात्तता जी माझ्या माऊलींनी पसायदानामध्ये सांगून ठेवलेली आहे ती जपण्याचा माझा आग्रह असतो आणि तो माझा प्रयत्न यापुढे सुद्धा सुरूच राहील. ठीक आहे की सत्ता सध्या तुमच्या ताब्यात आहे, राजकीय सत्ता. फडणवीस साहेबांचा फोटो तुमच्या त्या कव्हर फोटोवरती आहे फेसबुकच्या, त्यामुळे अटक करायला लावाल तुम्ही मला, नक्की करा, जरूर अटक करा, परंतु त्यामुळे घाबरून जाऊन मी माझे हे सगळे विचार बदलेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर मात्र तो तुमचा भ्रम ठरणार आहे, हे लक्षात ठेवा. भले तरी देऊ, माहिती आहे ना माझे तुकोबाराय काय सांगून गेलेत खाडेसाहेब, नाठाळाचे काठी हाणू माथा, त्या तुकोबारायांचाच अनुयायी आहे मी, त्यांच्या विचारांचा. करा अटक. असो, अभिव्यक्तीच्या सर्व प्रेक्षकांना आज माझी एक नम्र विनंती किंवा आवाहन आहे, अगदी आतून. अनेक वकील मित्रांचे सकाळपासून मला हे सगळं प्रकरण समजल्यापासून फोन येत आहेत, आम्ही तुमच्यासोबत आहोत हा सगळा विश्वास ते मला देत आहेत. परंतु ही सगळी कोर्टबाजी वगैरे कितीही आपण नाही म्हटलं तरी प्रचंड खर्चिक बाब झालेली आहे. आता मी आपला अभिव्यक्ती यूट्यूब चालवण्या चॅनल चालवण्यासाठी कधीही तुमच्याकडे कधी हात पसरत नाही, मागण्याचा प्रयत्न करत नाही काही, परंतु या कोर्टबाजीसाठी मला आर्थिक मदत लागू शकेल. वकील मित्र नाहीत त्यांची फी घेणार, परंतु सगळी कागदपत्र, प्रोसिजर हे सुद्धा सगळं हल्ली प्रचंड खर्चिक झालेलं आहे. कोर्टाशी ज्यांचा संबंध येतो वेगवेगळ्या बाबतीमध्ये कोर्टात जाण्याचा आणि केसेस लढण्याचा, त्यांना याबाबतची सगळी माहिती असेल सविस्तर. तर प्लीज या सगळ्या कोर्टबाजीसाठी आपापल्या इच्छेनुसार कृपया मला आर्थिक मदत करा. माझा U P I I D आता आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल, त्यावरती आपण ही मदत पाठवू शकता. ते कसं करायचं ही तांत्रिकता ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी आप कोणाला तरी विचारून माहिती करून घ्या. लढू आणि जिंकू. धन्यवाद.